दोनशे सव्वीस श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघामध्ये अपक्ष उमेदवार असलेल्या सुवर्णाताई पाचपुते आहेत आपल्यासोबत. त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात की त्यांनी काय स्ट्रॅटेजी ठेवून या निवडणुकीच्या रणांगणात आपण उतरलेला आहात, काय मुद्दे घेऊन उतरलात?
नमस्ते, मी सुवर्णा सचिन पाचपुते दोनशे सव्वीस श्रीगोंदा अहिल्यानगर विधानसभेसाठी अपक्ष उमेदवारी करत आहे. खरं तर गेले चाळीस ते पंचेचाळीस वर्षापासून पाहतोय की आपण तीस तीस घराणे तीस तीस लोक बदलून फक्त पक्ष बदलून तीस लोक परत उमेदवारी करतायत आणि रेसमध्ये राहतायत. पण आता श्रीगोंदेकरांचा मी कौल बघितला तर आम्ही प्रत्येक गावांमध्ये गेल्या पंधरा वर्षापासून फिरतोय आणि आज सुद्धा फिरतोय. तर रस्त्याची अवस्था जर बघितली तर खरंच खूप वाईट आहे आणि लोकांना वाटतंय जर बदल केला तर नक्की श्रीगोंदा तालुक्याचा विकास होईल. तेच कारखानदार आणि तेच प्रस्थापित जर राहिले तर ते त्यांचीच घरी मोठं करतील, त्यांचीच मुलं बाळं, त्यांचीच बायका पोरं आणून घराणेशाही चालवतील आणि विकास कुठेतरी बाजूला जाईल. कुठेतरी शेतकऱ्याची मुलगी जर आमदार झाली तर नक्कीच तालुक्याचा विकास होईल, शेतकऱ्यांना, युवकांना, माझ्या महिला भगिनींना न्याय देऊ शकेल ही अपेक्षा लोकांनी व्यक्त केली. आणि पक्षाचं वीस वर्ष काम करून सुद्धा पक्षाने नाही दखल घेतली तरी लोकांच्या जीवावर उमेदवारी करणार आहे. कारण लोकांनी सांगितलं, ताई फक्त तुम्ही उभा राहा, तुमच्या मागे सर्वसामान्य जनता राहील, म्हणून अपक्ष फॉर्म ठेवला.
पक्षाने आपण हे केलं म्हणजे सांगून देखील आपण पक्षाचं ऐकलं नाही, बंडखोरी केली आहे, तर त्याच्याबद्दल कारवाई देखील झालेली आहे आपल्यावर.
पक्ष हो हो अं, मला आश्चर्य वाटतं की पक्षाने पंधरा वर्षापासून मी काम करत आलेले आहे. पक्षाने दोन हजार चौदाला ज्यावेळेस स्वर्गीय गांधी साहेबांचा मी प्रचार करत होते लोकसभेचा, आणि त्यावेळेस माझं वक्तृत्व आणि संपर्क पाहिला आणि पक्षाने सांगितलं, ताई विधानसभेची तयारी करा. सर्वसामान्य असून सुद्धा आपल्याला विधानसभेची तयारी पक्ष करायला सांगतोय. तर ऐंशी टक्के गावात चिचोंडी पाटील पर्यंत मी गेले आणि लोकांना विचारलं, मला पक्षाने तयारी करायला सांगितली, तिथपर्यंत जाऊन लोकांना विचारलं आणि लोकांचं वातावरण चांगलं झालं, पक्षाचं वातावरण चांगलं झालं, नरेंद्र मोदींची लाट होती. मला वाटलं आता कुठेतरी सामान्य घरातील मुलगी आमदार होऊ शकते. पण ज्यावेळेस पक्षाने नंतर मला फोन केला आणि सांगितलं, ताई एक मातब्बर नेता आपल्या पक्षामध्ये येतोय, आता पक्ष मोठा होणार, तुम्ही थांबा. तर मलाही वाटलं चला पक्ष मोठा होतोय तर आपण थांबूयात. त्यावेळेस मी पक्षाचं ऐकलं आणि माघारी फिरले चिचोंडी पाटील पर्यंत जाऊन सुद्धा. आणि नंतर पाहिलं तर मला असं वाटलं ही नेते जर आली तर पक्ष मोठा होईल, कुठेतरी सर्वसामान्य कार्यकर्त्याला न्याय मिळेल. त्याच्यानंतर संघटनेच्या किती निवडणुका तीन तीन वर्षानंतर झाल्या, त्यात सुद्धा मी पक्षाचं ऐकत राहिले. च्या ज्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका होत्या त्याच्यामध्ये सुद्धा आपल्या सहा गटामध्ये पाच गट महिलांसाठी राखीव झाले आणि एक माझाच गट नेमका जनरल म्हणून राखीव सुटला. तर मी सौजन्य म्हणून एक राजकीय विचार न करता तो गट त्यांच्या घरासाठी सोडला आणि आढळगाव गटात तयारी केली. शेवटपर्यंत ह्या लोकांनी मला कळून दिलं नाही की तुम्ही तुम्हाला तिकीट नाही, शेवटपर्यंत सांगितलं तुम्ही पळा, लोकांमध्ये जा, आणि लोकांचा प्रतिसाद मला खूप मिळत होता. शेवटच्या पाच मिनिटांमध्ये सगळ्या पक्षातील लोकांनी सांगूनही या प्रस्थापित लोकांनी माझं तिकीट कट केलं आणि माझा अन्याय झाला माझ्यावर. त्याच्यानंतर सुद्धा ज्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका असतील, कारखान्याच्या निवडणुका असतील, ग्रामपंचायतीच्या निवडणुका असतील, या प्रस्थापित लोकांनी त्यांच्याच मुलांनी त्यांच्याच बायकांचं प्राधान्य देण्याची सुरुवात केली. आणि आता मागं आपण काही दिवसापूर्वी जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागतील असं घोषित केलं, काही गट बदलले, त्यावेळेस सुद्धा सुद्धा मी आरोग्य शिबिराच्या माध्यमातून लोकांकडे गेले, लोकांचा प्रतिसाद मिळत होता. पण मी ज्यावेळेस प्रस्थापित नेत्यांकडे गेले आणि म्हटले की मला जिल्हा परिषद लढवायची, तर म्हणले नाही ताई, तुमचा विचार नाही, तर आमच्या घरातलीच महिला जिल्हा परिषदेसाठी इच्छुक आहे तर तीच उभा राहू शकते. म्हणजे मी दहा वर्षापासून पक्षाचं ऐकलं, प्रस्थापित नेते पक्षामध्ये आले त्यांचं ऐकलं, त्यावेळेस पक्षाने माझी कुठंच दखल घेतली नाही. आणि आज कुठेतरी लोकांचं मी ऐकलं, लोकांना जो मी फिक्स उमेदवार तुमच्या मनातील आमदार हा शब्द दिला होता त्या शब्दाला जागा राहण्यासाठी बांधील राहिले आणि मी माझ्यासाठी एक निवडणूक पंधरा वर्षातून लढायची ठरवली. आणि आज पक्षाने दखल घेतलेली तुम्ही पाहिली, कशा पद्धतीने दखल घेतली. मला आश्चर्य वाटतंय की सर्वसामान्य घरातल्या मुलीची दखल अशा पद्धतीने घेतली आणि विद्यमान आमदाराच्या घरातल्या पत्नीनी आपल्या मुलासाठी उमेदवारी बदलली, त्यांच्यावर निलंबनाची कारवाई का झाली नाही, हा प्रश्न मी पक्षाला विचारते तुमच्या माध्यमातून. जी दखल घेतली त्या सगळी जनता पाहतीये, लोकांच्या डोळ्यात पाणी येतंय, लोक रडतायत, ऐकतायत. अरे खरं जर पक्षाच्या तिकिटाची दावेदार होती ती सुवर्णा पाचपुते होती, निष्ठावंत म्हणून मी काम केलं होतं आणि पक्षाचं जोपर्यंत मी ऐकत होते तोपर्यंत पक्षाने माझी दखल घेतली नाही. आणि आज मी समाजाचं ऐकलं की पक्षाने चुकीच्या पद्धतीने माझी दखल घेतलेली आहे, तर हे चुकीचं झालेलं आहे.
मग एकंदरीत आता आपल्याला रिस्पॉन्स कसा भेटतोय, काय होतोय?
शेतकऱ्याची लेक म्हणून रिस्पॉन्स चांगला आहे, महिलांची ताकद म्हणून रिस्पॉन्स चांगला आहे. युवकांना भीती की अरे प्रस्थापित आतापर्यंत चाळीस वर्ष आपल्यावर सत्ता गाजवली आणि आता त्यांची मुलं आणि बायका परत आपल्याला तेच एकाच बॉक्समध्ये नाही का स्टिकर लावून लावून तीच माणसं येत आहेत. तर तरुण सुद्धा जागृत झालेला आहे. त्यांना वाटतंय जर आपल्यातली सर्वसामान्य शेतकऱ्याची लेक जर आमदार झाली तर आमच्या शेतकऱ्यांना न्याय मिळणार आहे. तुम्हाला एक मुद्दा म्हणून उदाहरण सांगते, ज्यावेळेस शक्ती प्रदर्शन करून श्रीगोंद्यामध्ये श्रीगोंदा शहरामध्ये ज्या महिला नेत्या आहेत त्या फॉर्म भरत होत्या, त्यावेळेस आपल्या चिचोंडी पाटील मध्ये एक अंगणवाडी सेविका होती, तिच्यावर अत्याचार होऊन खून झाला होता. कोपर्डी नंतर आपल्या अहमदनगर जिल्ह्यामध्ये मोठी घटना होती, तिकडे ह्या नेत्यांनी मुद्दामून दुर्लक्ष केल्यासारखं केलं आणि आम्ही किती मोठ्या घरातले आहेत, आम्ही किती प्रस्थापित आहेत आणि आम्ही किती निवडून येण्यासाठी हे फक्त शक्ती प्रदर्शन करत राहिले. पण मी स्वतः वैयक्तिक अपक्ष फॉर्म भरताना मला दहा सूचक लागतात, त्या दहा सूचकांकडे फॉर्म दिला आणि मी चिचोंडी पाटील घातलं. तिथं गेल्यानंतर आम्ही निवेदनं तयार केली, एसीपीला दिली, कलेक्टर ऑफिसला दिली आणि त्या महिलेसाठी न्याय मागितला. जर ह्या महिलांना आपल्यासाठी स्वतःसाठीच बॉडीगार्ड घेऊन जर समाजात जावं लागत असेल तर त्या आमच्या सर्वसामान्य महिला भगिनींना काय संरक्षण देणार आहेत? तर माझ्याकडे शेतकरी आशेने बघत आहे, माझ्या महिला भगिनी आशेने बघत आहेत आणि तरुण वर्ग जागृत झाला आहे, तो शंभर टक्के मला सहकार्य केल्याशिवाय राहणार नाही.
धन्यवाद.